तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रिकल यूट्यूब चॅनलवर. मी gavhankar. आज आपण घरामध्येच रेसिपी बनवणार आहोत. शिपरी आणलेली आहे, शिपरीनं चिंबोऱ्या आहेत. कालच्या चिंबोऱ्यानं गेलतो मी, त्या चिंबोऱ्या ठेवल्या, त्यांची चिंबोऱ्यांची आज रेसिपी बनवणार आहोत घरामध्ये नॉर्मल पद्धतीनं. शिपरी शिपरी माझी फेवरेट आहे म्हणून बनवायला लई दिवसांची व्हिडिओ पण बनवू आज. तर चला बनवायला करू सुरुवात. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तरी बघा ही शिपरी शाप केलीस काय?
हम्म.
ही शाप करून घेतलेली. हिला शाप करायला लय लागतं कारण की तिच्या आतमध्ये कच्चा असतं, तो डगराचा तो कच्च काढायला लागतं पूर्णपणे, तसं ती खावायला चांगली लागते, नाही तर तो कच्चा असतं परत खावायला लागलो निघला नाही तर. ही शाप केलेली आहे बघ पाण्यामध्ये. आणि या चिंबोऱ्या मी शिंगर तोरलेल्या आहेत. ही बघा, हे आता शाप करायच्यात फक्त. पाणी आलं होतं बघ कशा ते सगळ्या बायकाच त्या. या शाप करून घेऊ नंतर त्याला काय पहिला शिपरी बनवणार असते. हा पहिला शी बनवणार आहे शिपरी.
हा.
याला काय काय लागते ते कांदा बटाटे कापून घेऊ दे पहिला. ही आपली शिपरी आहे, इथं चिंबोरी आतमध्ये ठेवल्या ना, ही बघा. ही शिपरी पहिला बनवण्यासाठी पहिला कांदा घ्या.
कांदा.
हा पहिला कांदा कापून घेऊ.
हा.
भरपूर दिवसांची व्हिडिओ बनवते मी, आज घरामध्येच आहे नाही तरी, त्याच्यामुळं आज शिपरी पण आहे माझी फेवरेट, पण बनवून घेऊ. येऊ कांदा, कांदा कधी घेतलास?
एक.
एक बस आवरीला एकच कांदा घेतलाय न. यो यो पाहिजे एक.
टोमॅटो.
इथं मिरच्या कोथिंबीरचा डबा यो. यांची सगळी नाही करायची, यांची थोडीशीच करायची बोलतं, म्हणून तो एकच कांदा घेतलेला आहे. टोमॅटो कापून घेऊ. सोबत एक मिरची पण घेतलेली आहे. एक बसने मिरची आहे, एक मिरची.
बस.
टोमॅटो अर्धाच का काप घेतलास?
बस जास्ती होईल, आंबट होईल.
एक जेवायचा ना, एक अर्धा बस. तर बघा आपण लाईटीची शेगडी आहे आमच्याकडं, ती लाईटीची शेगडी आम्ही शिपरी करणार आहोत. टोप ठेवलंय पहिला त्याच्यावर, हे असं गरम होते बघा. तेव्हा पहिला तेल टाकलेलं आहे, कांदा टाकून घेतलाय आपण. आता टोमॅटो टाकू. टाक. मिरची पण टाकलीस ना त्याने एकदम?
सगळं टाकलं.
मिरची टाकली, टोमॅटो टाकला, कांदा टाकला. आता ते शिजवून द्यायचं ना.
हम्म.
तर आता आपण या चिंबोऱ्या आहेत ना त्या क्लीन करून घेऊ. बघा या बादशा त्या कवट्यात नाही त्यांचे ते कवटीन मल मली असते त्यांची नाही ती ती मली साफ करायची फक्त बस.
हो.
भराच्या नाही त्या पिठण, कारण की भरायला टाइम नाही, भरायला टाइम लागतं. आपण ती लाल डाल आहे ना ते लाल डालीन करणार. तर चला पहिला काय टाकतो, हळद.
हळद. हळद.
पहिला हळद टाकलेली याच्यामध्ये. कांदा झालेला आहे, शिजला ना कांदा येतो, कांदा शिजला का हळद टाकायची पहिला.
शिजलं.
मीठ नाही टाकीस.
मसाला.
आता मसाला टाकून घेऊन हळद टाकली मसाला. आता मीठ टाकलेल्या वर्षी म्हणजे जसं तुम्हाला वाटेल तसं टाका, सोपी पद्धत आहे एकदम. आता ते गाठलाच आहे. तर चिंबोरे आपण कट करून घेऊ मधींशी. या बा बोललो ना तुम्हाला ही ओरिजिनल कवटाची असेल, निंगली बघ कवटाची शेवशेवटी अख्खी कवटन भरली व लाल कवट. या नसतीन कवटाच्या, या बा, या मेंद्राच्या असतीन ते जोरपेनच्या चिंबोऱ्यात या या अस्कावाला भारी आहे आपण. हे बघ सगळी जोरपेनची चिंबोरी आहे बघ, सगळं मेंदूर आहे. चला अशा कट करून घेऊ आपण पटापट पटापट. हे बघ सगळ्या चिंबोऱ्या चांगल्या आहेत बघ. चला कट करून झाले ना तर आता त्यांची घाण काढून घेऊ आपण सगळी. ती घाण असतं ती काराची खेकरा असतं त्यांचा, यो खेकरा तो काराचा होतो खेकराव करा आंबट त्याशी चांगलं नाही. तर चला हे बापून शिपरे आहे ते आता ऍड करू त्याच्यामध्ये. कांदा बिंदा सगळं शिजलेलं आहे बघा यांनी, मसाला बिसाला. आता शिपरी टाकून जेव्हा टाक बघूया असते असते टाक. गोला मोठा आहे बघ, मस्त भारी गोला आहे. ऍड केली बघा शिपरी याच्यामध्ये.
हो.
हम्म बस झालं. बघा आवरी केली, बाकीची आहे ती ठेवली कारण की खावाला कोण नाही न चिंबोऱ्या पण आहेत सोबत ना कोलब्याचा आंबट पण आहे, त्याच्यामुळं सगळीने केली, थोडीशी केली ना थोडीशी ठेवली. हे बघा आता शिपरी ऍड केली, आता डाकण देवाचा ना याच्यावर बघ दाखव.
हं.
किती सेकंद किती मिनिटं,
आता त्याचं पाणी होईल. दहा पंधरा मिनिटं.
दहा मिनिटं असंच ठेवू. दहा मिनिटामध्ये ती रेडी होईल आपली शिपरी. ही व्हायला टाइम नाही लागा, ही लग लग होतं शिपरी. तर या बघा आपल्या चिंबोऱ्या आहेत ना भारी झाल्या ना क्लीन करून शी. हे बघा तोरल्यान बिरल्यानी अंड्याची एकूच निघली. हे बघा एकदम प्युअर अंडा आहे याच्यामध्ये. बाकी आहेत त्या सगळ्या मेंदराच्या आहेत बघ. ही आवरी शिपरी राहिलेली आपली, ही फ्रीज मध्ये ठेवू. चिंबोऱ्या भारी वाटतात ना एकदम. तर चला दहा मिनिटं झाली ना तर आपण ढाकण ओपन करू. बाबा बाबा पाणी झालंय बघ शिपरीचं, कारण की ती पाण्यापासूनच होतं तयार.
बाबा पाणी
ही शिपरी आहे ना समुद्राच्या पाण्यापासूनच तयार होतात. हे बघा एकदम भारी ताजी आहे ना, एकदम ताजी आहे बोलतात.
ताजी आहे शिपरी.
रेडी झाली नाही झालेली आहे बघ, एकदम लाल लाल भरक झाली बघ. तिखट नसेल झाली नाही.
नाही.
ही बघा एकदम जबरदस्त झाली.
जरा अशी गाठलता नाही याच्या बघू कालथो. हे बघा थोडं थोडं पाणी राहतच ना ते, आणि सुकल ना ते पाणी मात्र वाटे आटली काही हे थंड झाली टाक.
उकलती.
चला मिरच्या कोथिंबीर पण वर्षी टाकली आपण त्याच्या. एकदम आता प्रॉपर रेडी झाली आपली शिपरी. आता आपण चिंबोऱ्या बनवायला सुरुवात करू. चला एक साईडला चिंबोऱ्या बनवाटे आपण टोप ठेवलेले आहेत आमतही. आता याच्यामध्ये चिंबोऱ्या पण बनवू आपण. चला तेल टाकून घेऊ आपण याच्यामध्ये. तेल टाकले पहिला चिंबोऱ्याचं कालवण. पिठण नाही भरल्या, डायरेक्ट ते लाल डालीन बनवणार आपण. यान काय काय लसूण मिक्स केलाय ना कांदा आहे, लसूण ना कांदा टाकून घेऊ आपण.
लसूण,
लसूण कांदा ऍड केला याच्यामध्ये. कांदा झालेला आहे आपला, शिजलाय. आता त्यान मसाला मीठ टाकून घेऊ सर्व.
मसाला,
पहिला मसाला ऍड केलाय. आता हळद टाकलेली आहे, मसाला टाकून गेला झाला. आता हळद टाकली त्याच्यावरती. आता मीठ टाकून घेऊ चवीनुसार मीठ. चिकन मसाला टाकलाय वर्षी. चला आता यो कालवून घेऊ आपण, नंतर शिजवायला ठेवू परत ते. नाही मसाला मीठ मसाला कालव बघू थोडस.
हम्म.
चला आता पाणी टाकून घेऊ त्याच्यामध्ये आपण. उरल काय मग पाणी टाकले बघा आतमध्ये. तर यो डालीचा प्रकार बघ तुम्ही कधी केला हो का आंबट चिंबोऱ्यांचा?
आता ते मिक्स.
आमचे नेहमीप्रमाणे होतं या चिंबोरीचा आंबट. बघा कणाची डाल आहे पुणी मसूरची डाल आहे.
मसूर मसूर
यान भारी होतं का आंबट याशी.
एकदम टेस्टी.
हम्म आम्ही अशीच आंबट करतो. जर भरले नाही ना काही यो डालीन आम्ही टाकतोच. जी डाल आहे ती आमटन डाल टाकलेली आहे, झिकार वाटी ती तशी. तर चला या आपल्या चिंबोऱ्या आहेत त्या आता डायरेक्ट आपण कालवणामध्ये टाकून घेऊ चिंबोऱ्या. या बघा सर्व भरलेल्या आहेत नाही त्या सगळ्या भरलेल्या आहेत चिंबोऱ्या. त्याला चिंबोऱ्या सर्व टाकून घेतल्या आणि त्याच्यामध्ये एक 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 बारीक साईजच्या आहेत पण त्या भरलेल्या आहेत. मोठ्या असत्या ना, मोठ्या पोकल असल्या का त्या पिठान भरतो आम्ही. या बारीक असल्या का बारीक आम्ही ठेवू, मोठ्या जास्ती खाऊ नाही, खाल्ल्या तरी खाऊची बारीकच खातो या चांगल्या असतात खावायला. चला आता डाकण देता का याच्यावर?
नाही नाही तशीच
डाकण नाही देऊया, असं ना तर शिजत राहील. तशी आपण आता काय करायचं रोट्या.
रोट्या टाईम आहे त्या होऊ दे मग रोट्या बनवा.
तर बघा चिंबोऱ्यांचं कालवण आहे ना रेडी झालंय बघ. एकदम भारी भारी म्हणजे एकदमच भारी वास येते बघ, उकल येते बघ पहिला त्याला, एकदम जबरदस्त झालेलं आहे. आता भाकरी झाल्या का जेवायला करते सुरुवात मी डायरेक्ट. आता याच्यामध्ये काय टाकतोस अजून?
वाटण.
वाटण, अजून वाटण ऍड करायचंय बघ. वाटण टाकलेलं आहे, जास्ती नको टाकू वाटण, नॉर्मलच टाक. सुकं वाटण आहे का या?
वाटून ठेवले असं कसं थोडं
सुकं वाटण आहे वाटून ठेवलेलं खोबरचं, ते टाकलंय बघा याच्यामध्ये. म्हणजे रस्सा आहे ना तो अजून जार जार होईल, म्हणजे घटघट होईल तो रस्सा.
चला मिरच्या कोथमीर वर्षी टाकली व कालवण रेडी झालं आपलं चिंबोऱ्यांचं. चिंबोऱ्या ना शिपरी झालेलं आहे. आता भाकरी राहिले फक्त ना, भाकरी राहिले आणि भाकरी बनवून घेऊ आपण आता त्या पटापट.
हम्म.
जेवायला करू सुरुवात. कसलं वाटतंय आंबट हे, डालींचं आंबट खावायला एकदम भारी लागतं. नक्की एकदा ट्राय करा, भारी वाटेल मग तुम्हाला पण. तर या ब हे भाकरीचं पीठ आहे ना, हे हे पहिला कैसं करतसे, पहिला उकलवून जेवायचं ते मला नाही माहिती कैसं करतं ते.
हा, उकळून घ्यायचं ते. उकळलेलं पाण्यात पीठ टाकायचं.
उकळलेल्या पाण्यात पीठ टाकायचं बोलतं. हे याच्या गती होती ना तर भाकरी
सात होती.
सात कंप्लीट सात होती ना.
हम्म.
अशा हाताशी मला लागतं ना भाकरी त्या मल्ली का परत ते काय करायचं लागते परत ते नंतर डायरेक्ट बनवायच्या सगळे एक द्यायच्या थोरथोऱ्या थोरथोऱ्या म्हणजे एक एक रोटीचं ते पीठ परफेक्ट करायचं लागतंय ना त्याचं ते परत मला लागते ना तशी त्या.
भाकरी बनवायची. मग थोडं थोडं करून. हम्म.
हे बघा असं हाताशी तो गोल गोल करायला लागतं ना, हाताशी असं हातावर फिरवतोय ब तो.
हो.
मग याची एकूच होते का भाकर या वरतय का यांची असं कलती करतो ना यांची पीठ करायचा वरत तो बघ हावरा वरत त्यांची.
एक पूस अशी पीठ करायचं.
ही बघा आत्ता खरी मेहनत झाली ना, ही चालू झाली आता खरी मेहनत भाकरी बनवायची.
हम्म.
ऐसा हाताचा तो दाब देवायला लागतं परफेक्ट कर करशी मग तो गोल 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 होत जातो ना, वारत जाते ना तो गोला तो
वारच मोठी होते.
मोठी होत तो मोठी मोठी वज्जली होती. मग डायरेक्ट तवा टाकायची काय ती, डायरेक्ट तवा टाकायची.
तो
पहिला करायला लागतं अजून नाही नाही करायची ती.
हम्म.
हे बघ अजून बोट बोट कशी मारतात ती बघा आता म्हणून आपण बघायला भेटेल.
बोट मारायच्यात.
बोट मारायला लागतं ना अशी म्हणजे कर करायला अजून मारते ना ती बोट मारली काय, ही बोट मारली का कती रुंद होते होती.
हम्म.
अशी बोट मारली ना का ती मोठी मोठी होत जात. चिकट असली का मूर्त काय ती मन नवीन करायला दिली तर हजार दे मुरल होत ओवाची नाही अशी झाली नाही का अजून नाही झाली.
झाले.
चला आता तवा टाकून जेव तिला पटकन, मला भूक लागली. एक झाली काय बस बंद करते डायरेक्ट, पूर्ण नाही दाखवायचो कैशा बनवतो ते. एक बस झाली. तर मंडळी बघा यो आपण तवा ठेवलाच नाही यो, यो भाकरीचा आहे काय खास, यो खास भाकरीचा तवा आहे तो आपण लाईटीच्या शेगडीवर ठेवलाय बा, अठराशे वर ठेवलेली आपण लाय म्हणजे स्पीडला एकदम.
हा, भाकरीच आहे.
आता हिला किती टाइम लागलाय हो मला?
तेव्हा पंधरा मिनिटं लागते.
दहा पंधरा मिनिट. आज एक भाकरीला टाइम लागते काही?
मग शिजायला नको.
दहा पंधरा मिनिटं लागतात बोलते एक भाकर व्हायला. मला का माहिती नाही तर आयडिया. जशी तशी फुगतंय काही फुगल बघ आता कशी.
हम्म.
किती टायमान फुगल तरी?
क्वालिटी केलं व शिजलं व.
ऐसं ऐसं पालटी केलं फुगल बोलतं. तसे सिनेमॅटिक दाखवते तुम्हाला. ही बघ कौशी थांबलेलू असनी पटकचन पलटी केली तर चांगलं पुण्य म्हण बघ. राहून दे चला. पहिले कशी झाली का यांशी?
हम्म.
यांशी शिजली त्यांशी शिजाची रेली आता. यांची साईडची फुगल का त्यांची साईडची?
यांची साईडची.
ये साईडची आता फुगल व ते असतेच ती. मला तर ते शिजलं बस फुगत असेल ती. काय कलशी त्यांची साईडची ये साईड शिजली ते साईड शिजली काही त्यांशी फुगत फुगत जाईल ब ती. तरी बघा ही दुसरी आहे का या?
दुसरी.
ही दुसरी भाकर आहे. पण आता मी ती दुसरी दाखवणार नाही तुम्हाला, कारण की मला कटाळा आलाय, व्हिडिओ बनवायला आली घरान. तर चला दुसरी बनवते व आईशी सेम पद्धत आहे. कती सहा सात होतीन का याच्या?
जास्ती होते.
सहा सात जास्ती होतीन बोले, तिला अंदाज माहिती आहे परफेक्ट. ही दुसरी वाली भाकर ही आता अशी बोट ही परफेक्ट झाली ब. ती वाकरी तिकरीच बनवलीस का तर तुम्ही?
ती मोठी झाली मावशी.
पहिलीच भाकर तशी केली, काय करशील. ही दुसरी ही दुसरी वाली भाकर ही भारी परफेक्ट प्रॉपर झाली बाई.
गरम कशाला करते बघ.
ही गोल आकार मस्त झालाय ना, एकदम परफेक्ट दिसतंय बाई. ती वेगळीच टाईपची केलीस काही तर. राहून दे चल, काही हरकत नाही. दुसरी वाली भाकर ही बघा, दुस पहिलीच भाकर फुगच नाही ती.
त्यांची ती लगेच.
मला वाटत नाही काही भाकरी फुगल म्हणून आमची.
कारण ते अशीच झाली.
ऐशीच झाली बोलतो पहिलाच असणी चांगली ऐशीच झाली. खपलं फुगली ब फुगली, फुगत चालली वाचतेच नाही. फुगली ब फुगली, जर अशीच फुगली, अर्धीच अर्धीच जेवली वाटतं ती. राहून दे चला, काय हरकत नाही. आता माझ्याकडे टाईम नाही म्हणून कामाला जायचं आहे. पटकचन ही दुसरी वाली टाकते. मी ताट भरून तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आपलं ताट सजते त्याच चिंबोऱ्यांचं, शिपरीचं न भाकरीचं. झाली काही?
हम्म.
झाली. चला रेडी एकदम टकाटक. ही बाई दुसरी वाली भाकर व परफेक्ट झाली प्रॉपर एकदम. ही दुसरी वाली भाकर. चला ती नाही थांब मी, एक झाली बस झाली. आता मी माझं ताट भरते. तर मंडळी चला आपलं ताट झालेलं आहे रेडी. मी चिंबोरींचं कालवण नाही, चिंबोरी बघा लाल अंडाची आहे, मनाच भेटली ती. ही साईडला कोलब्यात, ही साईडला शिपरी आहे बघ, ही माझी फेवरेट. ही साईडला कांदा आहे. असं ताट आपलं सजलंय. आणि या साईडला तांदळाची भाकर आहे. हे बघा तर या तुम्ही पण जेवायला, मी जेवायला करते सुरुवात. बघितली ना व्हिडिओ, अशीच नॉर्मल पद्धतीने केली आपण शिपरीची रेसिपी आणि चिंबोऱ्यांची रेसिपी घरामध्येच सिंपल पद्धतीमध्ये. लय दिवसांची बरं व्हिडिओ बनवू गरन रेसिपीची तर बनवली. तर व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. गरम करते पक्की बेकार.